गेली अनेक वर्ष वारकरी हे राज्यामधून सोहळ्याला सहभागी होतात. पंढरपूरच्या वारीला जाताना वारकरी नाचतात, भजन गातात, त्याचबरोबर त्याचा आनंद व्यक्त करतात. महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यातून हे वारकरी या वारीत सहभागी होतात आणि काही वारकरी हे अन्नदान सुद्धा करतात. मागील अनेक वर्ष सातत्याने पंढरपूर येथील आषाढी वारी पालखी सोहळ्यामध्ये वारकरी भक्तांसाठी पनवेलमधील JM Mhatre charitable संस्थेच्या माध्यमातून माळशिरस येथे पाणी आणि चिक्की लाडूचे वाटप करण्यात येते. यंदाही संस्थेचे अध्यक्ष श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे यांनी आपल्या कुटुंब आणि मित्रपरिवारासहित वारकरी भक्तांचे फराळ देऊन स्वागत केले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.